आता तुमचं बालपणच अ, त्या एरियामध्ये गेलेलं आहे. तुम्ही खूप जवळून त्या महिलांना बघितलेलं आहे.
हं.
तर आपण जसं मूव्हीमध्ये किंवा सीरियल्समध्ये बघतो, की वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला एकदा त्या व्यवसायात अडकल्या, की तिथून त्यांना परत बाहेर पडता येत नाही. असं म्हणतात, की तिथून परत त्यांची सुटकाच नाही. मग त्यावेळेस त्या टाईममध्ये जर त्यांना प्रेम झालं, तर मग त्या लग्न करू शकतात का? की किंवा त्यांचं भविष्य काय असतं मग त्याच्यानंतर?
अ, काही केसेसमध्ये, खूप क्वचित केसेसमध्ये लग्न होतं.
हं.
पण ते लग्न टिकून राहणं खूप अवघड असतं.
हं, हं.
कारण की स्टार्टिंगला अशा वेळेस होत- प्रेमात असतात, प्रेम केलेलं असतं. त्यामुळे दोन्हीकडनं तो समझोता असतो.
हं, हं.
मग अ, काही अ, म्हणजे लग्न ह्या प्रोसेसमध्ये लग्न नसतंच ते. म्हणजे कागदोपत्री काहीच नसतं.
हं, हं, हं. हं.
म्हणजे हा माझा नवरा. खूप हां, हां, बोलण्यातून नवरा, हा माझा पार्टनर, हा माझा नवरा.
फक्त बोलण्यातून. हं, हं. हं, हं.
पण कागदोपत्री असं काही नसतं.
हं, हं.
कोर्ट मॅरेज नसतं.
हं.
रीतसर लग्नाचं काही नसतं. पण तरीसुद्धा ती व्य- ती महिला त्या माणसाला नवरा म्हणून समजत असते.
हं, हं, हं.
काही केसेसमध्ये रीतसर अ, लग्न केलं जातं. अ, की जे मग आळंदीच्या इथं जाऊन अ, लग्न करणं किंवा काही ठराविक केसेसमध्ये कोर्टात जाऊनसुद्धा लग्न केली जातात.
हं, हं. हो, हो.
पण ही लग्न अ, जास्त वेळ टिकत नाही आणि टिकली तर ते क्वचितच टिकतात.
टिकत नाहीत. हं, हं.
पण बऱ्याच केसेसमध्ये लग्न टिकत नाही.
हं.
म्हणजे इकडनं ती महिला अ, त्या मुलाबरोबर अ, बाहेर पडते, त्याच्याबरोबर राहते. काही दिवस खूप छान गोडीगुलाबीत चालतं. मग नंतर अ, क्रॅशेस निर्माण होतात.
बरोबर.
शाब्दिक अ, शिवीगाळ सुरू होते आणि मग अ, पैशाचा अभाव कमी होत जातो आणि मग तिथं पुन्हा त्या महिलेला असं वाटतं, की अरे मी त्याच एरियामध्ये योग्य होते.
हं, हं, हं. कमी होत जातो. बरोबर. बरी होते. हां, हां, हां.
मी चार पैसे कमवत होते आणि ह्याचा रोज मी मार खाणार, मी माझा कमवलेला पैसा मी ह्या व्यक्तीवरती खर्च केला आणि तरीसुद्धा हा व्यक्ती आपल्याला व्यवस्थित हे करू शकत नाही.
हं, हं. हं, हं, हं.
पण काही मुलं अशी पण असतात, की त्यांचा त्या मुलीवरती प्रेम बसलेलं असतं, प्रेम ते करत असतात.
हं, हं.
पण त्यांना जे ती व्यवसाय करते ते, ते मान्य नसतं.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे त्यांच्यामध्ये कधी-कधी ह्या ताईंमध्ये आणि जो पार्टनर असतो किंवा जो नवरा असतो, त्यांच्यामध्ये क्रा- कॅ- क्रॅशेस होतात.
हं.
वादविवाद होतो, भांडणं होतात. मग अ, एखादा कस्टमरबरोबर ती महिला अ, गेलेली असेल, बाहेर गेली असेल किंवा नाईट अ, ला असेल, तर अशा वेळेस तिचा अ, पार्टनर किंवा तो नवरा रागवतो, चिडतो.
हं, हं. हो, हो. हं, हं, हं.
अ, एवढा वेळ का झाला? त्यालाच एवढा वेळ तू घेऊन का बसली? म्हणजे काही केसेसमध्ये असं पण असतं, की त्या अ, तिच्या पार्टनरला किंवा त्या नवऱ्याला हे माहिती असतं, की ती हा बिझनेस करतीये, हा व्यवसाय करतीये.
हं, हं. हं. हां, मी तुम्हाला तेच म्हणणार होते.